दिवस सातवा, पसायदान. आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचील तो ते लावो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठाची मांदियाळी, अनावृत्त भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुकी अखंडित. आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये, द्रष्टा द्रष्ट विजये होवावे जी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणेवरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवरी ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई, या आईच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब, आईसाहेबाच्या चरणी साष्टांग दंडवत. परत या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज दिवस सातवा. आज मी सातव्या दिवसाचं, कारण पसायदानाच्या पाचव्या चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे. कारण माऊली या पाचव्या चरणामधून त्यांचे गुरु निवृत्तीनाथ हे संत आहेत किंवा या जगामधील संताबद्दल वर्णन करतात. संत कसे आहेत तर माऊली सांगतात, संत हे कल्पतरूचे आरव आहेत. आरव म्हणजे कारण एखादं उद्यान 100 एकरचं असेल, 50 एकरचं असेल, त्या उद्यानाला, उद्यानाची कारण माऊलीने त्याला उपमा दिलेली आहे. दुसरं दिलेली आहे चेतना चिंतामणीचे गाव. संत हे चिंतामणीचं गावच आहे.
मग तुमच्या जीवनामध्ये त्या कल्पतरूच्या आरव म्हणजे उद्यानामध्ये बसा, तिथंच तुमच्या जीवनामध्ये किंवा त्या चिंतामणीच्या गावामध्ये बसा. तुमच्या मनामधले जेवढे मनोरथ आहेत, तुमच्या मनामधल्या जेवढ्या इच्छा आहेत, ते इच्छा पूर्ण करण्याचं काम संत त्यांच्या जीवनामध्ये करीत असतात. आपल्या जीवनामध्ये हे कल्पतरूचं झाड मिळतं का? कल्पतरूचं झाड आजपर्यंत कुणाला मिळालेलं आहे का? अजिबात नाही. कारण कल्पतरूचं हे जे झाड आहे, कारण ज्यावेळेस समुद्र मंथन केलं, समुद्र मंथनाच्या वेळेस देव आणि राक्षस त्याच्यामध्ये हे 14 रत्न मिळाले. 14 रत्नापैकी हे एक, कारण कल्पवृक्षाचं झाड हे एक ते रत्न मिळालेलं आहे. आणि ते रत्न कारण त्या वेळेस वाटणी झाली, ते इंद्रदेवाच्या वाट्याला ते कल्पवृक्षाचं झाड गेलेलं होतं, गेलेलं आहे. म्हणून आज जर आपल्याला कल्पवृक्षाचं झाडाखाली बसायचं असेल तर ते स्वर्ग लोकामध्ये इंद्रदेवाकडे आहे, मग तिथं जाणं शक्य आहे का? ते आपल्या जीवनामध्ये अशक्य असणारी गोष्ट. आता चिंतामणी, हे चिंतामणी हे एक रत्न आहे. हिंदू धर्म किंवा आपला बौद्ध धर्मामध्ये याला फार मान्यता आहे. आता चिंतामणीचं रत्न कुणाला मिळालेलं आहे का? चिंतामणीचं रत्नही तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये जे इच्छा कराल ते इच्छा पूर्ण करण्याचं काम हे चिंतामणी रत्न करीत असतं. ही दोन्हीही गोष्टी आपल्या जीवनामध्ये मिळणं अशक्य कोटीचं आहे. म्हणून माऊली सांगतात, चला कुठं जायचं आहे तर चला, संत हेच या जगामध्ये कल्पतरूचं आरव आहेत, संत हेच या जगामध्ये चिंतामणीचं गाव आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये संताकडं जावा ही विनंती माऊली या जगामधील सर्व लोकाला त्यांच्या जीवनामध्ये करतात. आता संताची तरी भेट आपल्या जीवनामध्ये होणं एवढी सोपी गोष्ट आहे का? अजिबात सोपी गोष्ट नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बहु अवघड असे संत भेटी तरी जगजेठी करुणा केली. कारण संताची भेट बहु अवघड आहे. माझ्या जीवनामध्ये मी त्या भगवंताला करुणा केल्यानंतर मला त्या भगवंतानं संताची भेट करून दिली, असं जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या अभंगामधून म्हणतात. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी सुखाचे शेजारी पहुडईन. कारण संताची भेट झाली, भगवंताची भेट झाली, त्यांच्या सुखाला काही पारावार जगद्गुरु तुकोबारायच्या राहिलेला नाही. त्या सुखाच्या कारण शेजेवर महाराज आनंदाने झोपतात असं पोहडाही म्हणतात. ते स्वतःची अनुभूती त्यांच्या जीवनामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संताच्या भेटीचा अनुभव सांगतात. आता आपल्या जीवनामध्ये संताची भेट होणं संत आपल्या जीवनामध्ये कळणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून माऊली म्हणतात, तैसे दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्य हन ठाव, तेथ सौरे सेवीन जाये बुद्धी तयाची. कारण माऊली सांगतात, ज्या धर्मशास्त्र संत याने जे सिद्धांतावर आपल्या जीवनामध्ये, कारण बुद्धीच्या जीवावर आपण धर्मशास्त्र पाठ करतो. आता माऊलीच्या जीवनामध्ये हे जे, कारण अनेक त्यांनी ज्ञान कसं लिहिलं, कारण त्यांची गुरुची कृपा झाली, निवृत्तीनाथाची कृपा झाली. म्हणून आपल्या जीवनामध्ये संताची कृपा झाल्याशिवाय, कारण जे आत्मज्ञान आहे, जे ब्रह्मज्ञान आहे, तुम्हाला मोक्ष पाहिजे, तुमच्या जीवनामध्ये मुक्ती पाहिजे, हे जे तुम्हाला सुख पाहिजे, कसलं सुखाचे शेजारी पहुडेन, जी आत्मसुखाचा अनुभव तुमच्या जीवनामध्ये घेण्यासाठी तुम्हाला संताला शरण जावं लागतं. संताशिवाय दुसरी गत्यंतर नाही. मात्र आपल्याला हे धर्मशास्त्रातल्या ज्ञानामुळे आपल्या जीवनामध्ये अहंकारच वाढतो. अहंकाराशिवाय दुसरं काही वाढतच नाही. माऊलीच्या जीवनामधले प्रसंग सांगायचा म्हटलं, कारण ही चारी भावंड, कारण त्यांचे आई वडील, कारण त्यांनी पैठणचे जे कारण जे जे माहेर आहे, धर्मपीठ आहे, त्या धर्मपीठामध्ये न्याय मागितला होता. संन्यास त्यांनी घेतल्यानंतरही चार मुलं झाले, तर त्यांना संन्यासाची मुलं म्हणून म्हणजे त्यांना बाजूला टाकलेलं आहे धर्मामधून. म्हणून त्यांच्यावर त्यांना धर्मामध्ये घ्यायला तयार नाही. त्यांना शुद्धीपत्र त्यांच्या जीवनामध्ये दिलं नाही. त्यांना एकच सांगितलं की तुम्ही देहांत प्रायश्चित घ्या तरच तुम्हाला शुद्धीपत्र दिलं जाईल. हे पैठणच्या ब्राह्मणांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलं. हे कुठल्या धर्मामध्ये नाही, पण धर्मशास्त्राचे यांच्याकडे खरं ज्ञान नाही. मग हे दिल्यानंतर विठ्ठलपंत कुलकर्णी आणि माता रुक्मिणीने देहांत प्रायश्चित घेऊन ते पत्र आळंदीच्या धर्मपीठाला लिहिलेलं आहे. ते आईवडिलांनी लिहिलेलं पत्र ही चारही भावंड घेऊन आळंदीच्या धर्मपीठामध्ये जातात. तिथं त्यांना अनेक नावं ठेवतात, कुठंच हे धर्मामध्ये नाही, तुम्हाला शुद्धीपत्र दिलं जाणार नाही, तुमचं पापच एवढं झालेलं आहे तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या वडिलांनी कारण संन्यास घेऊन नंतर तुमच्या जीवनामध्ये संसार केलेला आहे, हे पापाला या जगामध्ये न्याय नाही, म्हणून न्याय तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही. आता तुम्हाला शुद्धीपत्र पाहिजेच असेल तर तुम्ही पैठणला जावा. पैठण हे ते त्या काळातलं पीठ होतं, त्या पीठामध्ये जावा. कारण ते बोपदेव नावाचे ब्राह्मण ते पीठाधिपत्य होते पैठणचे.
त्यांच्याकडे हे पत्र पाठविलेलं आहे. आणि हे पाठविल्यानंतर हे चारी भावंड त्यांच्या जीवनामध्ये दर मजल दर मजल करीत हे पैठणला आलेले आहेत. संध्याकाळची वेळ आहे. त्यांच्या वडिलाचे मामा कारण कृष्णाजी पंत देवकुळे यांच्या घरी गेलेले आहेत. ते नवरा बायकोच दोघं जण आहेत, थकलेले आहेत. आणि कोण आलात रे बाळानो असे ते चार लेकरं दिसल्यानंतर आम्ही आळंदीहून आलेलो आहोत. अरे कुणाचे बाळा आहात रे ते? कारण कारण कृष्णाजी पंत देवकुळे यांची पत्नी म्हणते, आम्ही विठ्ठलपंत कुलकर्णी आणि माता रुक्मिणीचे पुत्र आहोत असं सांगितले. अरे अरे, विठ्ठलपंत कुलकर्णी आणि माता रुक्मिणी कशा आहेत? हे दोघं जी कृष्णाजी पंतांनी दोघांनी विचारलं, कसे आहेत रे आई बाबा? आई बाबा कसे आहेत म्हणल्यावर या चारी भावंडांनी खालीमाना घातल्या आणि खालीमाना घातल्यानंतर अरे का बोलत नाही, आईवडिलाचा वृत्तांत का सांगत नाही? पण त्यावेळेस ज्ञान म्हणजे निवृत्तीनाथ म्हणाले ते या जगामध्ये नाहीत. अरे काय झालं रे, कशामुळे ते, कारण त्यांनी वारले असं म्हटल्यावर त्यांनी सांगितलं काही नाही, आमच्या बाबांनी कारण संन्यास घेतल्यानंतर संसार केला, आम्ही चार मुलं झालो, त्यांनी न्याय मागितला, या धर्मपीठामध्ये त्यांना न्याय दिलेला नाही, त्यांनी देहांत प्रायचित घेण्याची शिक्षा ठोठावली, तीही माझ्या आईवडिलांनी पूर्ण केली, म्हणून तो न्याय मागण्यासाठी आम्ही इथं पैठणला आलेलो आहोत. आणि आम्ही आळंदीला न्याय मागितला. आळंदीच्या ब्राह्मणाने बोपदेव नावाच्या ब्राह्मणाचे धर्मपीठाच्या नावानं पत्र दिलेलं आहे, मी तुम्हाला न्याय मिळवून देईन, मी तुम्हाला न्याय मिळवून देईन, तुमच्यावर अन्याय झालेला आहे, अन्याय झालेला आहे. त्यांच्या मनातून तळमळ, त्या लेकराला पाणी द्या रे, गूळ पाणी दिलं प्यायला, जेवायला केलं. आणि जेवाय केल्यावर रात्रभर त्यांनी कारण धर्मशास्त्राचा अभ्यास केला, कारण संन्यास घेतल्यानंतर न्याय कुठं मिळतो, न्याय कसा आहे, ते रात्रभर त्यांनी धर्मशास्त्राचं झोपले नाहीत, कारण अन्याय झालेला आहे. विठ्ठलपंत कुलकर्णी आणि माता रुक्मिणीवर अन्याय झालेला आहे, म्हणून ते रात्रभर त्यांनी अभ्यास केला. सकाळी त्यांच्या, कारण तो पितृपक्ष पंधरवडा होता, त्यांच्या आईवडिलाचं म्हणजे वडिलाचं पित्र होतं आणि त्याच्या गल्लीमध्ये ते पित्राचं सर्वांना आमंत्रण दिलं होतं. जुन्या काळामध्ये आमंत्रण देण्याची प्रथा वेगळी होती. तांदूळ आणि हळदी कुंकू घेऊन त्या हळदी कुंकू लावायचं, हातावर तांदूळ द्यायचे. तांदूळ घेतल्यानंतर ते आमंत्रण स्वीकारलं, असं जुन्या काळाची रीत होती. सगळ्यांनी आमंत्रण स्वीकारलेलं आहे. संध्याकाळी हे चार संन्याशाची मुलं आळंदीच्या विठ्ठलपंत कुलकर्णीचे कारण कृष्णाजी पंताचे घरी आलेले आहेत देवकुळाच्या, तरी ह्या गल्लीतल्या सर्व ब्राह्मणांनी ठरविलं, कारण त्यांचं घर अशुद्ध झालेलं आहे, ते अपवित्र आहेत, ते जे त्यांचं घरही अपवित्र आहे, त्यांच्या घरी श्राद्धाचं भोजन, त्यांच्या वडिलाचं जेवण करायला जायचं नाही, असं सर्वांनी त्या गल्लीतल्या ब्राह्मणांनी ठरविलं. माऊलीने विचारलं, सगळ्यांनी तांदूळ घेतलेत ना, आमंत्रण स्वीकारलेलं आहे का? हो, आमंत्रण स्वीकारलेलं आहे, काही हरकत नाही, तुम्ही भोजन तयार करा, आम्ही आहोत असं म्हटले. ह्यांनाही आनंद झाला, भोजन तयार केलेलं आहे. मग दुपारचं नैवेद्य दाखविला, आईवडिलाचा पित्राचा नैवेद्य दाखविला, एकही जेवायला यायला तयार नाही, सगळ्याला हाका मारल्या, कुणीच बोलायला तयार नाही. मग माऊली मग ते कारण कृष्णाजी पंत देवकुळे या चारी भावंडाला म्हणाले की अरे कुणी जेवायला येणार नाही, या स्वयंपाकाचं काय करायचं? त्यावेळेस म्हणले, काका तुम्ही काळजी करू नका, दारं बंद करा म्हणले. त्यांनी आमंत्रण स्वीकारलेलं आहे ना? हो, त्यांनी आमंत्रण स्वीकारलेले आहेत, तांदूळ घेतलेले आहेत, येतो म्हणलेले आहेत. त्यांनी नाही आले तर त्यांचे बाप जेवायला येतील असं माऊलीच्या मुखावाट शब्द गेलेले आहेत. आणि लगेच मग माऊलीने त्यांच्या योग साधनेने, कारण ते कोण्या योनीला गेले त्या योनीमधून परत आणून ते कावळ्याच्या रूपानं ते सर्व त्यांच्या घरावर येऊन ते घरामधून मधी येलेले आहेत. त्यांचा पहिलचा देह त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. कारण कृष्णाजी पंत यांचे वडीलसुद्धा जेवायला आलेले आहेत, कारण पित्र म्हणल्यावर सगळ्याचे पित्र जेवायला आलेले आहेत. मोठी पंगत बसलेली आहे, कारण भगवंताच्या नामाचा मोठा गजर झालेला आहे. गजर झाल्यानंतर मोठ्यानं घ्या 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 सगळे त्यांनी एवढ्या मोठ्या लोकाचा आवाज बाहेर त्या वाड्याच्या बाहेर गेलेला आहे सर्व. मग हे जे ब्राह्मण लोक आहेत ते म्हणाले, अरे एकही कुणी जेवाय गेलं नाही, मध्ये कोण गेला असेल? कुणी तर जेवाय एक बी गेलेलं दिसत नाही, मग कोण जेवायले मध्ये? पहा म्हणले. पाहायला गेलं तर दारं बंद केलेले आहेत. आता हे दारं बंद केलेले आहेत, आता कसं बघायचं? शिडी लावली आणि त्यांच्या घराच्या वरी गेले. सवण्या वाटं बघतात तर जो पहिला बघायला गेलेला आहे त्याचे वडील दिसले. त्यानं सांगून आला, माझे वडील जेवायला आलेले आहेत. अरे अरे तुला वेळ फीड लागले का? तुझे वडील मरून किती 10 वर्ष झालं आणि तुझे वडील आता कशी मेलेले जेवायला कशी येऊ शकतात? अरे मी प्रत्यक्ष माझ्या वडिलाला पाहतो. ते दुसरा म्हणाले, खाल्ले लोक म्हणाले तुझ्या डोक्यावर काहीतरी परिणाम झाला आहे, तू खाली घे, काहीच बी सांगतोस म्हणले. दुसरा गेला, दुसरा त्यांना पाहिलं तर त्याचे वडील त्याच्या वडिलाच्या बाजूला बसलेले आहेत. तिसरा गेला, तिसऱ्या, चौथा, प्रत्येकानं जाऊन बघितलं, कुणाचे वडील आहेत, कुणाचे आजोबा आहेत, प्रत्येकाचे तिथं, कारण पितर जेवायला आलेले आहेत. हे पाहून हे माऊलीचा चमत्कार त्या पैठणमध्ये पाहूनसुद्धा बोपदेव ब्राह्मण त्याच्या जीवनामध्ये त्याला जाग आलेली नाही, तो शुद्धीवर आला नाही. दुसऱ्या दिवशी ही कृष्णाजी पंत देवकुळे आणि ही चारी भावंड, कारण धर्मपीठ पैठण बोपदेव ब्राह्मणाच्या त्या धर्मपीठामध्ये गेलेत, न्याय मागतात, न्याय द्यायला तयार नाही, त्यांच्यावरच ते बोलालेले आहेत. त्यावेळेस निवृत्तीनाथाला राग आला. आमच्या आईवडिलांनी देहांत प्रायचित घेतलं, तुम्ही देहांत प्रायचित घ्या म्हटल्यानंतर त्यांना त्यांच्यासाठी तर न्याय द्या. अरे तुम्ही धर्मावर बोलता, धर्माबद्दल बोलता, तुम्हाला धर्मशास्त्राचं काही ज्ञान आहे का? मोठ्या माणसापाशी कसं बोलावं असं बोलू लागला. तर बळवंत कुलकर्णी म्हणायचे, माऊली म्हणले सर्वांचा आत्मा एकच आहे, कारण तुमचा आत्मा आणि आमचा आत्मा, कोणता आत्मा शुद्ध कोणता आत्मा अशुद्ध असं नाही. अरे तत्वज्ञान आम्हाला कशाला सांगतोस? मग ती समोरूनच एक रेडा येत होता. म्हणले तुला वेद कळतेत? म्हणले हो. म्हणले माऊली म्हणले सर्व वेद आमच्या जीवनामध्ये येतात. मग तुझ्यामधला आत्मा आणि त्या रेड्यामधला आत्मा तर एकच आहे ना? हो माऊली म्हणले हो, रेड्यामधला आत्मा एकच आहे. मग तो रेडा वेद बोलवेल का? म्हणले नक्की रेडा वेद बोलवेल. मग त्या रेड्याला बोलून घेतलं. त्या रेड्याचं नाव ज्ञानदेव होतो आणि तो रेडा आला. माऊलीनी निवृत्तीनाथाकडं पाहिलं, निवृत्तीनाथाने कृपा केली, कारण हीच वेळ आहे. कारण धर्मशास्त्रावर जे त्यांच्या जीवनामध्ये, कारण ज्ञानाचा अहंकार आलेल्या मनुष्याचं अहंकार कारण ते थंड करण्याची हीच वेळ आहे असं निवृत्तीनाथानं ज्ञानदेवाला इशारा वाट खुणविलं. ज्ञानदेवाने त्या रेड्याच्या हातावर म्हणजे डोक्यावर हात ठेवला आणि रेडा वेद बोलू लागला. पहिला चमत्कार स्वर्गामधले माणसं, दुसरा चमत्कार माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये रेड्या मुखावाट वेद बोलविला. त्यावेळेस बोपदेव ब्राह्मणाने माऊलीचे या चारी भावंडाचे पाय धरले. सर्व धर्मपीठ या चारी भावंडाला कारण डोक्यावर घेऊन नाचायला चालू झालं. कारण या जगामध्ये तुमच्या जीवनामध्ये कारण चमत्काराशिवाय नमस्कार नाही असं माऊली पहिल्या ओळीला म्हणतात. दुसऱ्या ओळीचा अर्थ होतो बोलिले बोलते जे अर्णव पियुषांचे. आता माऊली सांगतात संत हे आर्णव, आर्णव म्हणजे समुद्र, पियुष म्हणजे अमृताचा समुद्र. संत हे त्यांची वाणी कशी आहे? त्यांची वाणी अमृताची वाणी आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये संताच्या वाणीमध्ये स्नान करावं, संताच्या कल्पवृक्षाच्या उद्यानामध्ये बसावं, संताच्या चिंतामणी गावामध्ये बसावं. मात्र संत आपल्या जीवनामध्ये कळण्यासाठी, संताची प्राप्ती होण्यासाठी भगवंताचा भक्त होणं अत्यंत गरज आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मजदास करी दासांच्या दासांचा. म्हणून आपल्या जीवनामध्ये संताच्या दासाचं दास हो, दास झाल्याशिवाय तुम्हाला संताची कृपा होणार नाही. आणि संताची भेट तुमच्या जीवनामध्ये झाली की तुमच्या मनामध्ये जे मनोरथ आहेत ते पूर्ण करण्याचं काम संत त्यांच्या जीवनामध्ये करीत असतात. असं या कारण पसायदानाच्या पाचव्या चरणावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला आहे. झालेलं चिंतन या चारही भावंडाच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.